शासनाच्या एक हजार सत्तावीस सेवा पंधरा ऑगस्टपासून एकाच पोर्टलवरून. संजय काटकर. राज्य शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या एक हजार सत्तावीस अधिसूचना सेवा या ऑनलाईन दिल्या जातात. या सर्व सेवा वेगवेगळ्या विभागाच्या व वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून दिल्या जातात. या सर्व सेवा पंधरा ऑगस्टपासून एकाच पोर्टलवरून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, अशी माहिती महा आय टीचे व्यवस्थापकीय संचालक यांनी आज येथे दिली.
महा I T मार्फत शासनाच्या सेवा नागरिकांना ऑनलाईन उपलब्धतेच्या अनुषंगाने स्थानिक आपले सेवा केंद्र चालकांच्या भेटी घेणे व स्थानिक प्रशासनाकडून माहिती घेणे यासाठी आज काटकर जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. जिल्ह्यातील आपली सेवा केंद्र चालकांची बैठक जिल्हा नियोजन सभागृहात घेऊन श्री काटकर यांनी मार्गदर्शन केलं. अपर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे, प्रकल्प संचालक शरद दिवेकर हेही यावेळी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की सेवा अधिनियमांतर्गत शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या या सेवा एकाच प्लॅटफॉर्मवर आणण्याचे शासनाचे प्रयत्न सुरू असून त्यात एकशे अडतीस सेवा या एकतीस मे पर्यंत एकत्रित केल्या जाणार आहेत. त्यापैकी ब्याण्णव सेवा एकत्रित केल्या आहेत, तर तीनशे सहा सेवा या ऑफलाईन दिल्या जातात, त्याही ऑनलाईन करण्यासाठी प्रयत्न होत आहेत. अशा प्रकारे सर्व एक हजार सत्तावीस सेवा पंधरा ऑगस्टपर्यंत नागरिकांना देता येतील असं नियोजन आहे, असं त्यांनी सांगितलं.